राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.
नमस्कार, मी भुजंग चव्हाण. आज दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चौदा. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. शिवसेनेच्या देखील संभाव्य यादीमध्ये नांदेडला ठेंगा, पाच कॅबिनेट व दोन राज्यमंत्री निश्चित. डेंग्यूच्या फैलावावर महापालिकेचे एकशे साठ कर्मचारी लक्ष ठेवून. तीस नोव्हेंबर रोजी नांदेडात मूक मोर्चा, पहिल्यांदाच अठ्ठेचाळीस संघटनांचा होणार समावेश. मराठवाडा विकास मंडळ मोजते शेवटच्या घटका, राज्य मंत्रिमंडळाकडून मराठवाडा विकास मंडळास मुदतवाढ. हरवलेल्या मुलाच्या बाबतीत गृह विभागाचा कटाक्ष, अपहरणाचा एफ I R दाखल करण्याचे दिले आदेश. आता बातमीपत्र विस्ताराने. शिवसेनेसोबत आघाडी करण्यासाठी भाजपाने चर्चा करण्याची तयारी दर्शवली असतानाच शिवसेनेने आपल्या मंत्रिपदाची यादी तयार केली आहे. शिवसेना नेतृत्वानं संभाव्य मंत्र्याच्या यादीत पाच कॅबिनेट व दोन राज्यमंत्री निश्चित केले आहेत. त्यात मंत्रिपदासाठी एकनाथ शिंदे, विजय शिवतारे, दिवाकर रावते, नीलम गोऱ्हे यांचा समावेश आहे. तर राज्यमंत्रीपदासाठी संजय राठोड, गुलाबराव पाटील यांची नावे आहेत. जर शिवसेना सत्तेमध्ये सहभागी झाली तर वरील नेत्यांची मंत्रिपदे वर्णी लागण्याची शक्यता आहे. पक्षाला चार आमदार देणाऱ्या नांदेड जिल्ह्याला मात्र एकही मंत्रिपद मिळालेले नाही, हे विशेष. आघाडी सरकारच्या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये भाजपाकडून देखील नांदेड जिल्ह्याला मंत्रिपद मिळाले नाही आणि त्यानंतर आता शिवसेनेकडून देखील नांदेड जिल्ह्याला ठेंगा मिळण्याची चिन्ह असल्याने नांदेड जिल्हा मंत्रिपदावाचून राहणार आहे. डेंग्यू सारख्या साथरोग आजारामुळे नांदेडकर त्रस्त झाले आहेत. नुकत्याच झालेल्या सर्वसाधारण सभेमध्ये डेंग्यूच्या आजारावर नगरसेवकांनी प्रशासनाला चांगलेच धारेवर धरल्याने हा विषय आता गाजला आहे. दरम्यान सदरील डेंग्यू आजारावर नियंत्रण ठेवण्यासाठी सोळा पथकाद्वारे एकशे साठ कर्मचारी तैनात करण्यात आले असल्याची माहिती मिळाली आहे. नांदेड वाघाळा महानगरपालिकेने सोळा पथके स्थापन केली असून या पथकांनी शहरातील घरांचा सर्वे सुरू केलेला आहे. सुमारे पाच हजाराच्या वर घरे तपासली असता त्यापैकी एकशे चाळीस पेक्षा अधिक घरांमध्ये डेंग्यूचे डास असल्याचे आढळून आले. ही घरे डेंग्यू डासांनी दूषित असल्याचे एका अहवालाद्वारे आढळून आले आहे. त्यामुळे नांदेड महापालिकेने ज्या भागात डेंग्यू डासाच्या अळ्या आढळून आल्या तेथे धूर फवारणी करून सदरील साथरोगास आळा घालण्याच्या उपाययोजना सुरू केल्या आहेत. डेंग्यू आजाराला आळा घालण्यासाठी विशेष मोहीम राबवली जात असतानाही साथरोगावर आळा घालण्यासाठी जनजागृती अभियानही सुरू करणे गरजेचे आहे.
मागास वर्ग अल्पसंख्याक महिला अत्याचारविरोधी कर्मचारी कृती समितीतर्फे जवखेडा हत्याकांड व समग्र अत्याचारी वृत्तीविरुद्ध नांदेड शहरात मूक मोर्चा रॅली व निषेध सभेचे रविवार दिनांक तीस नोव्हेंबर रोजी आयोजन करण्यात आले आहे. शासनाने दलितांच्या सहनशीलतेचा अंत पाहू नये, आरोपींना त्वरित अटक करावी, दलित महिला व अल्पसंख्याकांवरील अन्याय अत्याचाराच्या घटना त्वरित थांबवाव्यात, यासाठी कठोर पावले उचलावीत अशा आशयाच्या मागण्यांचे विविध ठराव निषेध सभेत पास करून तो प्रशासनाला पाठविण्यात येणार आहे. या सभेमध्ये एकूण अठ्ठेचाळीस कर्मचारी संघटना सहभागी होणार आहेत. मूक निषेध रॅली दिनांक तीस नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजता महात्मा फुले पुतळा ते अण्णाभाऊ साठे पुतळा मार्गे जाऊन नवामोंढा मैदानावर पोहोचणार आहे, अशी माहिती कृती समितीचे प्रमुख प्राध्यापक गौतम दुथडे, प्राध्यापक डॉक्टर अनंत राऊत, प्राध्यापक डॉक्टर ए टी सूर्यवंशी आदींनी दिली आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. राज्यातील विदर्भ व मराठवाडा त्याचबरोबर उर्वरित महाराष्ट्रात असलेल्या विकास मंडळांना दिनांक एक मे दोन हजार पंधरा पासून पुढील पाच वर्षे मुदतवाढ देण्याचा निर्णय राज्य मंत्री परिषदेने घेतला आहे. त्यासाठी नागपूर अधिवेशनामध्ये याबाबत ठराव संमत झाल्यानंतर पुढील मुदतवाढ अंमलात येईल. केंद्रीय गृहमंत्रालयाने या मंडळांना वेळोवेळी मुदतवाढ दिली असून शेवटची मुदतवाढ तीस एप्रिल दोन हजार पंधरा पर्यंत आहे. या मंडळांनी गेल्या तेरा वर्षामध्ये केलेल्या कामकाजाचा आढावा घेऊन राज्यातील असमतोल दूर करण्यात त्यांचे योगदान यापुढेही आवश्यक असल्याने तीस एप्रिल दोन हजार वीस पर्यंत त्यांना मुदतवाढ मिळाली आहे. या आधी देखील मे एकोणीसशे नव्याण्णव ते तीस एप्रिल दोन हजार चार, त्यानंतर एक मे दोन हजार चार ते तीस एप्रिल दोन हजार पाच, त्यानंतर एक मे दोन हजार पाच ते तीस एप्रिल दोन हजार सहा, एक मे दोन हजार सहा ते तीस एप्रिल दोन हजार दहा, त्यानंतर एक मे दोन हजार दहा ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार दहा आणि एक नोव्हेंबर ते तीस एप्रिल दोन हजार पंधरा अशी वेळोवेळी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. राज्यामध्ये चौदा वर्षाखालील हरवलेल्या मुलाच्या बाबतीत संबंधित कायदेशीर पालकाकडून तक्रार प्राप्त झाल्यावर त्याची हरवल्याची नोंद न करता अपहरणाचा एफ I R दाखल करावा असे आदेश गृह विभागाने पोलीस दलासाठी काढले आहेत. त्याची पूर्तता एक महिन्यात करावी असेही अध्यादेशात म्हटले आहे. राज्यामध्ये जी मुले हरवली असतील अशा सर्व प्रकरणामध्ये हरवलेल्या मुलाच्या बाबतीत एक महिन्याच्या कालावधीमध्ये गुन्हे दाखल करून त्यांची माहिती संकेतस्थळावर भरण्याचे आदेश देखील दिले आहेत.
हरवलेल्या मुलासंबंधी तपासाचा कालावधी चार महिन्यापेक्षा अधिक झाला असेल व शोधण्यामध्ये यश मिळत नसल्यास अशा तक्रारी अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षाकडे पुढील तपासासाठी सुपूर्द कराव्यात, असेही दहा नोव्हेंबर दोन हजार चौदा रोजी काढलेल्या अध्यादेशात नमूद केले आहे. त्यामुळे आता नांदेड जिल्ह्यामध्ये मागील काही दिवसापूर्वी हरवलेल्या दोन मुलाच्या बाबतीमध्ये पोलीस प्रशासन अपहरणाचा एफ आय आर दाखल करणार का याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. नरसीमध्ये आज खंडोबा यात्रा, गुरुद्वारासमोरील अतिक्रमण हलवण्याची मागणी. दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर विद्यापीठातील विद्यार्थ्यांनी परीक्षा शुल्क माफ करण्याची केली मागणी. आज असणारे काही वाढदिवस: स्वरा डांगे, फराह खान, विक्रम कांबळे या सर्वांना नमस्कार लाईव्हतर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. निधन वार्ता. नांदेड शहरातील सिद्धनाथपुरी भोई गल्ली येथील रहिवासी तथा सार्वजनिक बांधकाम विभागातील वाहन चालक बालाजी लक्ष्मण उंदरे यांचे काल गुरुवारी दुपारी दोन वाजच्या सुमारास एका खासगी रुग्णालयामध्ये उपचार चालू असताना निधन झाले. उंदरे यांच्या पार्थिव देहावर आज अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले, दोन मुली, नातवंडे असा परिवार आहे. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स. शिवसेनेच्या देखील संभाव्य यादीमध्ये नांदेडला ठेंगा, पाच कॅबिनेट व दोन राज्यमंत्री निश्चित. डेंग्यूच्या फैलावावर महापालिकेचे एकशे साठ कर्मचारी लक्ष ठेवून. तीस नोव्हेंबर रोजी नांदेडात मूक मोर्चा, पहिल्यांदाच अठ्ठेचाळीस संघटनांचा होणार समावेश. मराठवाडा विकास मंडळ मोजते शेवटच्या घटका, राज्य मंत्रिमंडळाकडून मराठवाडा विकास मंडळास मुदतवाढ. हरवलेल्या मुलाच्या बाबतीत गृह विभागाचा कटाक्ष, अपहरणाचा एफ आय आर दाखल करण्याचे दिले आदेश. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया. नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी भुजंग चव्हाण तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
नमस्कार लाईव्ह, बातमी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या.